स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही सगळे जमलो आहे. व्हाईट शर्ट घालून आलेत आमचे साहिल भाऊ. तावरा पाजणार ना?
नाही नाही, ते ठीक आहे. पण आज सकाळी आज सकाळी एका पोराला फोन केलता,
नाही पाजणार ए, जा घरी. तो कुठं फिरत होता?
तो घरात झोपला आणि मला म्हणतोय कंपनीत आलोय मी, आणि फोन उचलत नव्हता.
भाऊ, काढू का नको गाडी?
काढ काढ.
झालं का?
तुम्ही जा गाडी घेऊन मग ते हे आहे ना
गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे, हवा कमी आहे फक्त गाडीमध्ये हवा.
फक्त आणि घेऊन जावा गाडी. ओके.
बाकी काय बाकी काय इश्यू नाही ना?
जेन्युइन
जे जेन्युइन
गाडी काढा.
ए हा, काय प्रॉब्लेम नाही ठेवला ना? बाकी बाकी क्लिअर झालेलं.
एखादी नटबोल्ट लूज ठेवल मी बरं का, घाटात जाऊन गाडी घालल.
ए रेकॉर्डिंग ठेव आई. काय झालं बिलं आम्हाला हा, आम्हाला हा.
हा, आम्हाला जर काय झाला, आमच्या शरीराला काय धोका शरीराला काय धोका झाला ना तर हा जबाबदार आहे.
ये जबाबदार आहे, जबाबदार आहे.
लातूर येतात इकडे पोट भरायला.
हा. ए शिव्या येते ना माणसं लय कमेंट करतात त्याच्यावरती. ती लातूरची माणसं शिव्या घालतील. यांना गरिबांना पोट पण नाही भरून द्यायची. दोन पाच रुपये देऊन हवा भरून भेटेल, पण ते पण नाही, स्वतःच घेऊन ठेवले आम्ही. ए
अरे इथं बसल्यावर गाडी अख्खे टायर खराब करेन रे.
किती वेळ लागतो याला? अर्धा पाऊण तास?
पाच मिनिटं.
पाच मिनिटात फुल होईल. चांगलंय. तुम्ही काय लेह लद्दाख वगैरे जाता काय? घेऊन ठेवलंय तुम्ही हे सगळं.
हा, आपलं ते समांडा पाटाचा डोंगर माहिती आहे का?
गाडी कशी आली एक जण बसला तर? हा, तिकडे जाता का चढायला डोंगरावरती?
तिकडे सकाळ सकाळी
थोडा थोडा बेसचा बेसचा विषय झाला आमचा. तुला सांगतो थोड्याच वेळात.
ए, गाडी घे तिकडं.
ए गाडी घे मागे.
नगरचा आहे का तू? होय रे. ए, तर नगरचा फुगरीट मामा. इकडे फोन लावू दे.
त्यांच्या भिंती
मला सर दोन मिनिटं. मग हा करा. एकदा कर एकदा.
एकदा एकदा.
ए.
नकली गावाले, नकली गावाले.
हे जबरदस्ती म्हणाला होता.
एक स्टेप, एक स्टेप. थांब ना, त्याच्या गाडीत बसू दे त्याला. हा, गाडीत बसू दे त्याला. इथं निघालेत, पण पुढे जायचं तेच फिक्स नाही. तू सांग, तू सांग मल्ल्या.
तू सांग. ए, मला सांग, हा.
मल्लेच सांग ना आता.
मला अरे तू बुधू गाडी सांग कुठं जायचं मल्लेश?
कुठे दिसतंय मल्लेच?
पैसे द्या पहिल्यांदा पैसे.
लय एकदम लोणावळा, खंडाळा, त्याच्यानंतर महाबळेश्वर, कुठं कुठं चाललो होतो आपण? ते मटण खायला कुठं चाललो होतो? खेड शिवापूरला. सगळे सगळे प्लॅन कॅन्सल झाल्यानंतर आता जवळपास केपीच्या थोडस जवळ आलेलो आहे. इथला बर्गर खायचंय, KP BURGER, बरोबर ना?
आणि तो ह्याच्यातला आपण जो ह्याच्यापाशी गेलो होतो, काय नाव आहे त्याचं मी विसरलो, कॅम्पातला सेम आहेत का? कॅम्पवाले ही सेम आहे का? कॅम्प मधला तर एवढा एसी मुळे आवाज नाही आला. कॅम्प मधला तर एवढा काय खास वाटला नाही. फक्त मोठा एवढा मोठा बर्गर आहे, बाकी त्यात काय एवढं काय खास वाटलं नाही. दुसरी एक गाडी आहे, त्यांच्यामधला एक शूटर आमचा फक्त त्याला आहे ना <laughs> फक्त अं, म्हणजे खायचं होतं. आमचं चाललं होतं की कुठं तरी लांब टूर काढून फिरून यायचं, पण चालतंय ठीक आहे, एकदा ट्राय करू इथला पण बर्गर. किती किलोमीटर आहे आता? दोन किलोमीटर ना?
हा.
बस दोन मिनिटात पोहोचतो, तुम्हाला दाखवतो कसं आहे. केपी बर्गरला आलोय, पण इथं पार्किंगचीच व्यवस्था नाही. एवढं लांब येऊन आम्हाला पार्क करायला लागते गाडी. तुम्ही इकडं तिकडं लावता आणि नंतर मग तुम्हाला असं बोलतो, मग मला कट करायला लागतं परत. का नाही हे नाही ते नाही, काय गरज आहे?
काय
काय थांबून ठेवा, खडे बनव काय त्याचे. पण माझी अं, थोडं केपीवाल्यांना सांगणं आहे की तिथं थोडी पार्किंगची व्यवस्था करा. एवढं गाववाले मोठ्या गाड्या घेऊन येतात.
हे बघा, हे हे
काय गरज आहे का मग एवढं लांब जाऊन गाड्या लावायला लागतात? परत ते म्हणतात सर तुम्ही इकडं लावा इकडं लावा, दे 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 शिवाय दे दे दे. ऑर्डर देऊन एवढा वेळ झाला थांबलोय, आतापर्यंत काही आलंच नाही. या दुसऱ्या दुसऱ्या बिल्डिंग मध्ये येऊन बसले. किती ऑर्डर नंबर काय आपल्यापाशी?
चारशे ब्याऐंशी.
चारशे ब्याऐंशी आलंय, चारशे तीस ला चालू आहे सध्या. त्याला म्हणलं आम्हाला लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं आम्हाला पाठवून दे, कारण की लय त्रासल्यात पोरं. हे बघा मोबाईल चेक करत बसलंय, झोप आलंय.
अरे बघ ना, पैसे येत नाही रे आक्या.
काय होतंय?
दुष्काळात
<laughs> आले बाबा फायनली अर्धा पाऊण तासानंतर आले.
आलं ओढून टाकत, आलं ओढून टाकायचं. नॉर्मल एक नॉर्मल एक काढणार. कुठे दे रे?
एक गोट पाहिजे का?
नाही राहू दे. आपल्याकडे आहे ना
चिकन चिकन फिंगर मस्त आहे. चिकन फिंगरला आहे ना, हाय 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 मागाशी यातले चिकन फिंगरला चव आहे चिकन.
गाडीत आहे का?
आणि तो बर्गर इथला पण तेवढाच आहे, म्हणजे जम्बोच घेतोय आपण दरवेळेस.
घरी नाही ते काय?
पण अं, जो अर्धा खासतो ना आपण, अर्धा खासतोपर्यंत एकदम चव लागते, त्याच्यानंतर बळबळ टाकला लागतं. हा ना टेन्स, अर्धा खाल्ला ना तर चव लागते.
हा मग काय
पण ते दरवेळेस मोठा घेतो आणि त्याच्या म्हणजे मोठा बर्गर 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 मोठा बर्गर घेतो, पण त्यानंतर जो अर्धा आहे ना त्याच्यापर्यंत चव लागते, त्याच्यानंतर संपवायचा म्हणून संपवायला लागतोय तो.
काय काय
बाकी एक number chicken chicken finger.
Boyfriend, no problem. No girlfriend, no problem. But no money? That's a big problem.
That's big problem here.
Relationships are optional, but money is essential. So work hard, be smart, and enjoy your life.
काय लावलंय याने <laughs> पैसे घालवल्यानंतर? <laughs>
Shirt white, collar tight, shirt.